इथे पण मी टाकतो, बघू जर हात लक्की लागला तर आले ते आले सात आठ. अरे आली आली आली. तर नवीन जागेवर आपल्याला भेटली. साईज बघू शकता, साईज. तर गाईज साईज बघू शकता, साईज. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज चाललोय मी चिंबोरांना चाललोय पगोला टाकायला, म्हणजेच फग टाकायला. तर आता चाललो मी शेतावरून लावून, कंटाळा तर खूपच आलाय, जायची इच्छा तर नव्हती. तर आता जातो, ब्लॉग बनवतो, तर तुम्ही ब्लॉग नक्कीच बघा. तर आता मी जातो, चला जाऊ आपण नदीवर. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे बांधायला लागतात. आम्ही तर डोकेच बांधलेत, पाय बांधले तरी जमतात. आणि किती मेहनत असते आणि कसा काय असतं ते बघू शकता. तर आमचा पगोला बघू शकता, एकूण बारा आहे. तर आता आपल्याला टाकायचे आहेत नदीमध्ये. तर आता बांधून झाले की लगेच जाऊ आपण नदीमध्ये टाकायला. आणि
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
तर गाईज पगोल्या तर बांधून झाल्या. तर आता इथे पगोले टाकतो. ही लक्की जागा आहे आपली. मागच्या फेरीस तीन आले होते, आता बघू किती येतील. तर आता आलोय बेटाखाली. तर ही पण आपली जागा लक्की आहे. मागच्या फेरीस चार भेटले होते इथे, आता बघू किती मिळतात. मागची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, तेव्हा आपल्याला भेटले होते पंचवीस भेटले होते चिंबोरे. आता आता पण पंचवीस तीस बघू. तरी त्यांना आपली लय मोठी गेली होती मागच्या फेरीस. तर आता बघू. अरे आली आली आली.
कैसा लगा मेरा मजाक?
तर गाईज नदी बघू शकता आमची, खरेदी तर आले. सकाळी तर खूपच पाणी होता. ही जागा आहे ना आपली खूप लक्की आहे. मागच्या फेरीस आपल्याला चार भेटल्या होत्या आणि गेल्या वर्षी आपल्याला पाच भेटले होते याच जागेवरती. तर आता मी टाकून बघतो, जर लक्की लागली तर सहा बी आले तर बघतो तर टाकून लक्की. तिथे पण मी टाकतो, बघू जर हात लक्की लागलं तर आले तर आले सात आठ. तर आता टाकतो इथं.
तर गाईज मागच्या वर्षी मागच्या सीझनला आपण अडीचशे चिंबोरे भेटल्या होत्या, तर या सीझनला आपल्याला तीनशे पूर्ण करायचा प्रयत्न आहे. तर बघू आता तीस तर झालेत आपल्या नावावरती. तर आता टाकूयात आम्ही पगोल्या, बघू आता नंतर पुढे. तर मित्रांनो पगोल्या तर झाल्या आपल्या मांडून. तर आता आम्ही आलो इथे बसायला. तर अर्धा तास थोडा थांबायला लागतो, नंतर बघायला लागतात. तर आता आपण जाऊ नंतर अर्ध्या तासामध्ये बघायला, अर्धा वीस मिनिटांनी जाऊ, वीस मिनिटांना तर अर्ध्या तासात. तर दाखवतो मी तुम्हालाच नक्कीच. आणि हा कुत्रा बघू शकता आमच्याच पाठी असतो, कुठे पण जा पाठी येणारच.
लेकिन एक सेकंड।
तर मित्रांनो तीस मिनटं तर झाले, तर आता जाऊ आपण बघायला पगोल्या. तर आपली पहिली हीच पगोली बघू, कारण ही पगोली आहे ना आपली लक्की आहे. जर हिच्यामध्ये आपल्याला भेटल्या ना तर भेटतील. तर दाखवतो मी तुम्हाला आता. आला.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
तर मित्रांनो पहिलीच पगोली आपल्याला कोणाची लागली. तर आता पुढे बघू भेटतात की नाही. मित्रांनो पहिली बोनी तर झाली आपली, टाकू का?
ये फंस गया सी एम।
तर पहिली बोनी आपली झाली शेवटच्या पगोलीला. पहिल्या पगोलीला तर बोनी झाली ना आपली. तर आता बघू पुढे त्या साईडला जायच्यात आपल्याला. तर गाईज ही आपली लक्की जागा आहे, बघू इथे मिळते की नाही. तर नवीन जागेवर आपल्याला भेटली. साईज बघू शकता, साईज. तर गाईज साईज बघू शकता, साईज. तर मित्रांनो बघू शकता कसा कसा जायला लागतो चिंबोऱ्यांसाठी. तर आता गेलाय साहिल बाई, बघू आता याच्यामध्ये आपल्याला किती मिळतात. आहे का काय झाला? तर गाईज आल्या बोनी तर झाले दोन. किती आहेत बघते का मग? तर गाईज बघू शकता लय मोठी चिंबोरी होती, सोडली आम्ही कारण का बालम भरलेली त्याच्यामुळे. पाऊस आला. काय तर आता झालो मी घरी, तर फ्रेश वगैरे तर झालो. आता आपल्याला फक्त सात सहा भेटल्या चिंबोऱ्या, कारण पाऊस पडला त्याच्यामुळे चिंबोऱ्या सहाच भेटल्या. आणि ब्लॉग पण आपण काही बनवला नाही, कारण पाऊस पडत होता, मोबाईल पण भिजत होता. आणि तर आता वाजले पावणे अकरा झाले, तर आता मी घेतो जेवून. तर आता भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला गाईज.